टक्केवारीची टोरन्ट पाॅवर बंद करण्यासाठी मला निवडून द्या-नजीब मुल्ला. मुंब्रा कळव्यातील लोकांना टोरंट पॉवरचे 350 युनिटचे विजेचे बिल महिन्याला 4 ते 5 हजार रुपये येते. या प्रत्येक वीजधारकाच्या बिलातून 360 रुपये टक्केवारी येथील स्थानिक आमदार, ज्यांना मिस्टर पर्सेंटेज असे संबोधले जाते, त्यांना जात आहे. हे बिल पाहून आपले हृदय जळत आहे की मी कोणाला निवडून दिले. त्यामुळेच येत्या निवडणुकीत आपल्या बिलातून टक्केवारी घेणाऱ्याला पाडा आणि टक्केवारीची टोरन्ट पाॅवर बंद करण्यासाठी मला निवडून द्या, असे आवाहन 149 मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील महायुती पुरस्कृत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नजीब मुल्ला यांनी मतदारांना केले. 149 मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील महायुती पुरस्कृत शिवसेना, भाजपा, RPI Athawale गट, RPI Kawade गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोकप्रिय उमेदवार नजीब मुल्ला यांची प्रचार रॅली रविवारी 10 नोव्हेंबर रोजी मुंब्रा येथील प्रभाग क्रमांक 31 येथील रोशनी महल, आनंद society, Hanuman Nagar, Thakurpada, Samrat Nagar, Sanjay Nagar, Nashik ward, JP society, Gite camp, Shankar Mandir, Ambedkar Nagar, Anand Koliwada, Hanuman Mandir, Saibaba Mandir, Narayan house, Shantinagar, Narayan Nagar, Shamdad Nagar ते आवशा मस्जिद या मार्गावरून निघाली असताना या रॅलीत नजीब मुल्ला यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी माजी नगरसेवक राज किणे, अनिता किणे, मोरेश्वर किणे, रुपाली गोटे, आशरीन राऊत, इब्राहिम राऊत, अजिज शेख, राजू अन्सारी, जफर नोमानी, मनीषा भगत, नेहा नाईक, संगीता पालेकर, मुबीन सुर्वे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हिरालाल गुप्ता आदी पदाधिकारी उपस्थित होते.